नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dane Sharad Marathi Grammar या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, चला रे, आज आपण बघत आहोत धुळे S R P F police भरतीचा पेपर. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला विश्लेषण करायचं मित्रांनो. चला तर चालू करूया आपण धुळे S R P F paper वगैरे. पहिला प्रश्न आहे बघा आपल्याकडं, मराठीतून सुरुवात होते वगैरे. बघा बघा, मराठीमधला पहिला प्रश्न आहे, टिंबटिंब या वर्णांचा उच्चार करताना फुफ्फुसातली हवा तोंडावाटे बाहेर जोराने फेकली जाते, म्हणून त्यास महाप्राण असे म्हणतात. मित्रांनो, मराठीमध्ये महाप्राण हा एकच वर्ण आहे. स्वतंत्र महाप्राण म्हणलं एक वर्ण आहे वगैरे. बघा कोण आहे तो? ह आहे. ह चा उच्चार करत असताना फुफ्फुसातली हवा बघा आपल्या तोंडावाटे जोरात बाहेर फेकली जाते पूर्णपणे, त्याला म्हणायचं आहे महाप्राण. मराठीमध्ये जर स्वतंत्र महाप्राण आलं तर ह आहे, ध्यान ठेवा. ह म्हणजे एकच आहे किंवा चौदा आहे. मग चौदा कोण आहेत रे? आता तुम्हाला संख्या विचार नाही, डायरेक्ट विचारले महाप्राण कोणता आहे तर ह आहे, काही अडचण नाही. समजा इथं ह नसता तर काय केलं असतं आपण बघा, संख्या विचारली असती, एक पर्याय दिलं असतं, एक लिहिलं असतं, एक पर्याय नसतं, चौदा सोळा अठरा वीस असा काढला असतो मला. जर तर चौदा आहे, चौदा कसा आहे बघा रे बघा, चौदा कसं तुम्हाला सांगतो मी. मराठीमध्ये महाप्राण मोजायचे कसं, जो आपला गट आहे कुठला, क ख ग घ ज्ञ च छ ज झ आणि न, हे ट ठ ड ढ न, नंतर त थ द ध न, बरोबर. नंतर आहे प फ ब भ म. आता यामध्ये बघा, ही पहिली लाईन आहे, ही दुसरी आहे, ही तिसरी आहे, ही चौथी आहे आणि ही पाचवी आहे. याच्यामध्ये जी दुसरी लाईन आहे बघा, ही दुसरी लाईन आणि चौथी लाईन कुणाची असते रे? महाप्राण वर्णाची असते. बघा, स्पर्श व्यंजनाच्या तक्त्यामधली दुसरी आणि चौथी बेटा ध्यानात ठेव, कुणाची आहे रे? महाप्राणची आहे. दुसऱ्या लाईन मध्ये बघा, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, पाच आणि पाच किती रे? दहा झाले. आणि बघा आता स प्लस श प्लस श हे तीन वर्ण जे आहेत तीन पण महाप्राण आहेत. दहा तीन तेरा झालं आणि ह एक चौथा म्हणजे किती झाले रे? एकूण तेरा आणि एक चौदा, दहा तीन एक किती झाले रे? चौदा झाले. अशी एकूण संख्या किती आहे म्हणलं तर चौदा आहे. स्वतंत्र महाप्राण किती आहेत म्हणलं एक आहे. आणि तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारला आताच्या आपल्या टिंबटिंब या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातली हवा तोंडाने बाहेर फेकली जाते, त्याला काय म्हणायचं रे? तर ह महाप्राण म्हणतात त्याला. त्या म्हणून जाते काय रे जोराने फेकली जाते म्हणून त्यास महाप्राण असे म्हणतात. तर महाप्राण वर्ण कोणता आहे? तर ह आहे. कोणता आहे रे? ह हा वर्ण महाप्राण वर्ण आहे. चला दुसरा प्रश्न बघूया आपण बघा मित्रांनो. बघा बघा किंवा त्यातलं बघा रे क काय आहे? क कठोर वर्ण आहे. काय रे? कठोर आहे बघा बघा. ए च काय? च पण कठोर आहे बघा. काय रे? कठोर आहे च पण. आणि प कोण आहे रे? प कोण आहे बघा? प फ ब भ म, प सुद्धा कोण आहे रे? कठोरच वर्ण आहे. कोण आहे? कठोर आहे. सुरुवातीचे वर्ण आहे पूर्णपणे, म्हणून याचं उत्तर होतं ह. ह हे त्याचं अचूक उत्तर होतं बघा. दुसरा प्रश्न आपण बघतोय मित्रांनो बघा रे. दुसरा प्रश्न, चला विग्रह ओळखा म्हणले पित्राज्ञा ही संधी आहे, या संधीचा तुम्हाला विग्रह ओळखायचा बघा. पित्राज्ञा हा शब्द असाही लिहिला जातो किंवा तुम्हाला असाही लिहिला जातो बघा. याचा योग्य विग्रह आहे पितृ अधिक आज्ञा. काय रे? पितृ अधिक आज्ञा बघा बघा, पितृ अधिक आज्ञा. आता पितृ मधून बाहेर काय पडतंय रे? बघा रू बाहेर पडतंय. पुढं कोण आहे? आ आहे. जेव्हा तुमच्या स्वरांपुढे विजातीय स्वर जर आला, बघा रे विजातीय स्वर आलेला आहे, त्यावेळेस ई उ आणि रू यांच्या पुढे विजातीय स्वर आला तर ईचा ए होणार आहे, ऊचा व होणार आहे आणि रूचा र होणार आहे. रूचा काय होणार आहे? र. र अधिक आ काय होणार रे? रा. बघा मग शब्द तयार होणार आहे बघा. पी ला पी दशाला सा, त्रू मधून रू बाहेर पडला, र झाला होता. मग र न तर इथं बघा त्रूचा रू झाला होता, म्हणजे वरी कोणा रू आहे? त उरलं होतं. र जो आहे तो र आपण इकडं त्रिया रेघ दाखवतो, हे काना आणि पुढे आहे ज्ञा, पित्राज्ञा. शब्द बनणार आहे बघा पित्राज्ञा. आता पितृ अधिक आज्ञा कुठल्या ऑप्शन मध्ये आहे? पिता येतं, हा ऑप्शन कटला. पितृ ज्ञ आहे, हा ऑप्शन कटला. पितृ अधिक आज्ञा तिसरा ऑप्शन आहे, पित्राज्ञा होऊ शकत नाही. तिसरं ऑप्शन तुमचा करेक्ट आहे, पितृ अधिक आज्ञा बरोबर पित्राज्ञा. पित्राज्ञा अशाही पद्धतीने लिहितात किंवा अशाही पद्धतीने लिहितात, दोन्ही पद्धती येतात, ही बरोबर आहे, ही बरोबर आहे. विग्रह आहे त्याचा पितृ अधिक आज्ञा. मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला एवढ्या डीप मध्ये जाऊन शिकावं लागणार आहे, त्यावेळेस तुम्हाला हे प्रश्न असे सोडवता येणार आहेत पूर्णपणे. चला मित्रांनो तिसरा प्रश्न बघूया बघा आपण आता. तिसरा प्रश्न बघणार बघा. तिसरा प्रश्न आहे दिवाळीत पंत्या लावतात या वाक्यातील अधोरेखित नामाचं वचन बघायचं बघा रे. पंत्या या नामाचं अनेक वचन काय आहे? मित्रांनो बघा रे, पंती हे एक वचन आहे. कोण रे? पंती. याचं तुम्ही जर अनेक वचन केला तर काय होतं रे? पंत्या होत्या बघा, पंत्या. आपल्याला पंत्या विचारले पूर्णपणे. आता एक वचन नाहीये, मराठीमध्ये बहुवचन असतंय, द्विवचन असतंय, अनेक वचन आहे बघा. हे व्यवस्थित प्रिंट झालेलं नाहीये. अनेक वचन ह्याचं काय रे? अचूक उत्तर आहे बघा, अनेक वचन. अनेक वचनचं काय रे? करेक्ट आन्सर आहे अनेक वचन पूर्णपणे. दादा ध्यान ठेव, पंती हे एक वचन आहे, पंत्या हे काय रे? अनेक वचन आहे. वचनाचा भाग आहे पूर्णपणे हा. अशा प्रकारे मराठीतला आपला हा तिसरा प्रश्न होता पूर्णपणे. चौथा प्रश्न बघा आता पुढं.
पुस्तकातील दुसरा भाग महत्वाचा आहे. या अधोरेखित शब्दाचा तुम्हाला काय संख्या विशेषणाचा प्रकार पाहिजे बघा. दुसरा इथे विचारलं तुम्हाला काय रे दुसरा. मित्रांनो ध्यानात ठेवा, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हे काय रे क्रम आहे बघा. पहिला काय रे दुसरा, नंतर तिसरा, हा काय रे क्रम आहे एक प्रकारचा. मग क्रम दिलेला आहे, संख्या विशेषणाचा प्रकार काय बघा रे क्रम आहे, मग उत्तर काय रे क्रमवाचक संख्या विशेषण आहे. पर्याय सी बघा काय आहे, अनिश्चित आहे. अनिश्चित म्हणजे काय रे सर्व मुले, काही मुले, नंतर थोडीशी, जास्त, रगड, हे काय रे निश्चित माहिती नाहीये, तेव्हा अनिश्चित तयार होतो. पृथकत्व म्हणजे काय असतं रे पाच पाचचे गट करा, पाच पाचचे संख्या गटागटाने येते आहे आणि गणनावाचक मध्ये निश्चित संख्येचा बोध झालेला असतो, त्यावेळेस तुम्हाला गणनावाचक म्हणतात. वाक्यामध्ये दुसरा भाग महत्वाचा आहे म्हणलं, दुसरा, तिसरा, चौथा हे क्रम आहेत, म्हणून आपला अचूक उत्तर आहे बघा क्रमवाचक संख्या विशेषण. काय उत्तर आहे रे क्रमवाचक संख्या विशेषण. चला पुढचा प्रश्न आपण बघूया बघा. खालीलपैकी कोणते व्यंजन शेवटी खालीलपैकी कोणते व्यंजन शेवटी स्वतंत्र उभा दंड असणार आहे बघा रे. स्वतंत्र उभा दंड म्हणले मित्रांनो, काय म्हणले रे स्वतंत्र उभा दंड असणार व्यंजन कोणतं आहे म्हणले बघा रे शेवटी स्वतंत्र उभा दंड बघा. प्रश्न असा, खालीलपैकी कोणते व्यंजन शेवटी स्वतंत्र उभा दंड आहे? दंड बघा असा असतो आणि स्वतंत्र आहे तो, कुठं आहे रे बघा अ व्यंजन म्हणले इथं स्वर आहे, ह्याचा पर्याय कटला. फ बघा रे फ कसा आहे असा आहे, पाय मोडलाय. आणि दंड कुठं आहे रे मध्यभागी दंड आहे बघा, कसा आहे मध्यभागी आहे, म्हणून हाही पर्याय कटला. बघा रे ग आहे, हे ग आहे, ग चा पाय मोडलाय, स्वतंत्र आहे, म्हणजे हाच पर्याय आपला अचूक उत्तर आहे बघा ग स्वतंत्र आहे, शेवटी आहे, स्वतंत्र आहे. ख बघा रे बघा ख चिटकून आहे शब्दाला, जुळलेला दंड आहे, पण हा पर्याय होऊ शकत नाही. अचूक उत्तर आहे आपलं सी, ग हे त्याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो. तिसऱ्या क्रमांकाचं उत्तर आहे बघा ग, हे त्याचं काय रे शेवटी स्वतंत्र उभा दंडाचं उत्तर आहे. शब्दाच्या रूपात बदल कशामुळे होऊ शकतो असं म्हणलं बघा रे. शब्दाच्या रूपात बदल कशामुळे होतो बघा रे. शब्दाच्या रूपामध्ये जो बदल होतो बघा रे कुणा कुणा होतो का लिंग दिले होतो, वचनमध्ये होतो, विभक्तीमध्ये होतो, पुरुषामध्ये सुद्धा होतो बघा बघा, पुरुषामुळे सुद्धा होतो. लिंग, वचन, पुरुष, विभक्ती असे चार विकारामुळे बदल होतो पूर्णपणे. याच्यामध्ये पुरुष दिलेला नाहीये, तीन पहिले पर्याय दिले तर आणि शेवटी सांगितले यापैकी सर्व, म्हणजे यापैकी सर्व पर्याय बरोबर आहेत. पर्याय क्रमांक चार हे त्याचं आपलं अचूक उत्तर आहे बघा रे. पर्याय क्रमांक चार, वरील सर्व गोष्टीमुळे शब्दाच्या रूपामध्ये काय होतो रे बदल होतो, म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर आहे मित्रांनो. काय उत्तर आहे रे पर्याय क्रमांक चार उत्तर देण्यात आलेलं आहे. पुढे बघा रे, खालीलपैकी कोणत्या विभक्तीत दोन्ही वचनात प्रत्यय नाहीत म्हणले मित्रांनो. खालीलपैकी कोणत्या विभक्तीला दोन्ही वचनामध्ये काय नाहीत रे प्रत्यय नाहीत असं सांगण्यात आले बघा रे.
खालीलपैकी कोणत्या दोन्ही विभक्तीमध्ये प्रत्यय नाही आहेत? बघा, संबोधनमध्ये एक वचनात नाही, मात्र अनेक वचनामध्ये नो आहे. सप्तमीमध्ये बघा रे, त ई आ, परत त ई आ आहेत. द्वितीयामध्ये स ला ते, स ला ना ते असे प्रत्यय आहेत. प्रथमामध्ये मात्र एक वचनात कोणताही प्रत्यय नाही, अनेक वचनात बी कोणताही प्रत्यय नाहीये, म्हणून आपलं उत्तर आहे मित्रा डी बरोबर आहे वगैरे. पर्याय क्रमांक डी हे त्याचं काय रे अचूक उत्तर आहे मित्रा. काय उत्तर आहे रे? पर्याय क्रमांक डी. एक वचनामध्येही कुठला प्रत्यय नाहीये वगैरे अँटो, आणि अनेक वचनामध्येही कुठला प्रत्यय नाहीये, म्हणून प्रथमा विभक्ती आहे. आपल्याला प्रश्न विचारण्यात आला होता, खालीलपैकी कोणत्या विभक्तीमध्ये दोन्ही वचनात प्रत्यय नाहीत? या वर्षीच्या पोलीस भरतीमध्ये थोडेसे हटके प्रश्न विचारले मित्रांनो, पूर्णपणे शेवटी विचारले नाही नाही, त्याच्यामुळे तुला प्रश्न व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे, घाई करायची नाही. असं आपलं घाईघाईमध्ये पटकन आपण काय करतो रे, खालीलपैकी कोणत्या विभक्तीमध्ये आहेत असं वाचतो, आहेत म्हणलंय प्रत्यय नाही तर प्रत्यय नसणारी विभक्ती कोणती विचारले पूर्णपणे, ती होती प्रथमा विभक्तीमध्ये. बघा रे पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती बघा, खालीलपैकी वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा म्हणले मित्रांनो. आता तुम्हाला प्रकार ओळखायचा बघा रे, प्रकार ओळखायचा बघा. काय म्हणले, कोरोना विषाणूमुळे शेजारी पाजारी रस्त्यावर फिरकत नाही. बघा रे अंडरलाईन केली आहे शेजारी पाजारीला, शेजारी बघा रे बघा पाजारी. मला सांगा तो शब्द जर परत परत आला बघा रे तर त्याला म्हणतात पूर्णाभेस्त. मी असं म्हणलं बघा, लाल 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 लाल, तो शब्द डबल डबल आला का नाही? हा, पुढचं काय आठवण तू लाल लाल ओटोपे असं नाही, नुसतं लाल लाल. मग लाल लाल हा शब्द काय रे पूर्णाभेस्त आहे. इथे काय म्हणले हो, शेजारी काय म्हणले पाजारी, थोडासा बदलून आलाय. थोडासा बदलून आला म्हणजे कोण असतो रे, अंशाभेस्त असतो त्या पूर्णपणे. थोडासा बदलून आला तर अंशाभेस्त असतो. आपला अचूक उत्तर आहे अंशाभेस्तच उत्तरायचं. अनुकरणवाचक मध्ये तोच शब्द डबल येतो, परंतु त्याच्यामध्ये काहीतरी आवाज येतो बघा, टप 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 टप, हा पाण्याचा आवाज आहे पूर्णपणे, टप टप. शब्द डबल आलाय, द्विरुक्ती झाली आहे, पण त्या शब्दामध्ये काय रे एक प्रकारचा आवाज आहे, एक प्रकारचा नाद आहे, एक प्रकारची ध्वनी आहे, म्हणून तो अनुकरणवाचक असतो. असा शब्द यापैकी याचा काही संबंध नाहीये, म्हणून शेजारी पाजारी अनुकरण होत नाही, पूर्णाभेस्त होत नाही. अचूक उत्तर आहे अंशाभेस्त. उत्तर काय रे अंशाभेस्त हे त्याचं अचूक उत्तर आहे मित्रा. पुढे बघा त्या पुढचा प्रश्न आपण बघूया बघा. बघा रे प्रश्न खूप मजेशीर आहे, तुमच्या पूर्ण एक्झाममध्ये हा मेरिट ओरिएंटेड प्रश्न ठरणार आहे. बघा रे, ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. आता तुला विचारले या पद्यपंक्तातील वृत्त कोणतं म्हणले बरे, ध्यान ठेव, वृत्त कोणतं म्हणले. पहिल्यांदा जर तुला वृत्त विचारलं असेल तर पहिल्यांदा बघायचं ऑप्शन अक्षरगण वृत्ताचे आहेत का मात्रा वृत्ताचे आहेत. आपल्या इथं मात्रा वृत्ताचे ऑप्शन आहेत. मात्रा वृत्ताचे जर ऑप्शन असतील तर तुला पहिल्यांदा त्या वृत्तामधले मात्रा काढणं गरजेचं आहे. तुला पहिली कंडिशन आहे, ध्यान ठेव. वृत्त टॉपिकला घाबरू नको मित्रा, खूप सोपा टॉपिक आहे. चल बघूया आपण आता पहिल्यांदा काय करायचं. मात्रा वृत्त आहे, दिंडी, फटका, अक्रूर वृत्त, प्रणय प्रभा, हे सगळे मात्रा वृत्त वगैरे. ने मात्रा आहे, ध्यान ठेव. ज्या वेळेस तुला मात्रा असणार आहे, मात्रा आहे त्यावेळेस काय असतं रे, गुरु मात्रा असतात, म्हणजे दोन मात्रा असतात बघा. किती मात्रा असतात रे, दोन मात्रा असतात. म लघु चिन्ह आहे म्हणून एक मात्रा आहे, ज लघु आहे म्हणून एक मात्रा आहे, सी गुरु आहे म्हणून दोन मात्रा येतात. ने परत आले दोन मात्रा येतात, प एक मात्रा आहे, र एक मात्रा आहे, त एक मात्रा आहे, मा दोन मात्रा येतात, तृ ऱ्हस्व चिन्ह आहे रू मध्ये म्हणून एक मात्रा आहे, ध्यान ठेव. भू, भू चौका दुसरा दिलाय, दोन मात्रा येतात, मी दोन मात्रा येतात, ला दोन मात्रा येतात. ध्यान ठेव, दीर्घ स्वर असेल, संयुक्त स्वर असेल तर दोन मात्रा द्यायचे आणि एखादा अक्षर ऱ्हस्व स्वरांना बनला असेल तर एक मात्रा द्यायची आहे. ध्यान ठेव रे. मातृभूमीला सागरा सा, सा मध्ये दोन आहेत, सागरा ग मध्ये एक आहे, रा मध्ये दोन आहेत, बघ प्रा, प्रा मध्ये दोन आहेत, न मध्ये एक आहे, नंतर तळमळला, तळमळला वगैरे त मध्ये एक आहे, ळ मध्ये एक आहे, म मध्ये एक आहे, ळ मध्ये एक आहे आणि ला मध्ये काय तरी दोन आहेत. ध्यान ठेव पूर्णपणे. शेवटचा अक्षर दीर्घच असते. मोज आता तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा चौदा सोळा अठरा वीस एकवीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस अठ्ठावीस तीस एकतीस बत्तीस चौतीस, एकूण मित्रा चौतीस मात्रा आल्या. बघ किती मात्रा आल्या रे, चौतीस मात्रा आल्या. आता ज्या वेळेस तुला चौतीस मात्रा येणार होता त्यावेळेस दिंडी वृत्त होऊ शकत नाही, कारण दिंडी वृत्तामध्ये एकोणीस मात्रा असतात, दहा प्लस नऊ असतात, नऊ असतात मित्रा. फटाका वृत्तामध्ये ध्यानात ठेव तीस मात्रा असतात, म्हणून फटाका सुद्धा होऊ शकत नाही, दिंडी होऊ शकत नाही. अक्रूर वृत्तामध्ये मात्र मित्रा चौतीस मात्रा आहेत. किती मात्रा रे, चौतीस मित्र मात्रा येतात, वीस प्लस चौदा अशा चौतीस मात्रा येतात. म्हणून पर्याय क्रमांक सी त्याचं उत्तर आहे अक्रूर वृत्त. ध्यानात ठेव पूर्णपणे पर्याय क्रमांक सी हे त्याचं मित्रा अचूक उत्तर आहे. वृत्त टॉपिक सोपा आहे दाद्या, ध्यानात ठेव. फक्त तुला कन्सेप्ट समजणं गरजेचं आहे, तुला लघु गुरु चिन्ह ओळखणं गरजेचं गरजेचं आहे, तुला मात्रा काढता आल्या पाहिजेत. ह्या दोन तीन कंडिशन तुला जमल्या की तुला हा टॉपिक जमतो पूर्णपणे. घाबरून राहायचं नाही, घाबरला तो संपला, ध्यान ठेव पूर्णपणे. आपला पोलीस भरतीमध्ये एक एक मार्क महत्वाचा आहे. तू म्हणशील वृत्त नाही केलं तर चालतंय का? अरे बघ, मात्रा वृत्ता प्रश्न आलाय, अक्षर गुणवत्ता सुद्धा नाही, मागचा होता आला म्हणजे पुढची स्टेप आहे पूर्णपणे. ध्यानात ठेवा, हे करणं खूप गरजेचं आहे. परीक्षक विचारत आहे आणि तुम्ही जर कानडोळा करत असाल तर तुमचे सोपे सोपे मार्क परीक्षेत घेऊन जातो पूर्णपणे. तुम्हाला एवढं माहित असतं दिंडीमध्ये एकोणीस असतात बाबा, होऊ शकत नाही. फटाकामध्ये किती असतात रे? तीस असतात. आता एकोणीस नाही तर चौतीस नाही तर ह्याच्यामध्ये चौतीस एवढं जर माहित असतं तर तुम्ही मोजून सहज उत्तरापर्यंत पोहोचले असतात. सोपे प्रश्न असतात, फक्त ते आपल्याला कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. चला बघा पुढचा प्रश्न, उद्गार चिन्ह कोणत्या गोष्टीचा निर्देश करते म्हणले? कोणती गोष्ट होते रे? बघा उद्गार चिन्हामध्ये भावना व्यक्त केल्या जातात. भावना, ओहो माझा भाऊ पोलीस झाला, ओहो म्हणजे भावना ध्यान ठेवा पूर्णपणे. बापरे केवढा मोठा साप, त्याच्यामुळे सुद्धा भावना आहे मित्रांनो. मग काय रे, भावना व्यक्त केली जाते बघा रे. पुढचं आहे, प्रश्नाचा काही संबंध नाहीये, वर्णनाचा काही संबंध नाहीये, तपशील नाही येऊ शकत पूर्णपणे. बघा रे, प्रतारणा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विचारला आहे. प्रतारणा म्हणजे मित्रांनो ध्यानात ठेवा लुच्चेगिरी. काय रे, कसली गिरी? लुच्चेगिरी. मग लुच्चेगिरी असेल, फसवेगिरी असेल तर याला विरुद्धार्थी शब्द विचारलाय. लुच्चेगिरीचा विरुद्धार्थी शब्द काय होतो तयार? हम्म मला सांगा, लुच्चेगिरी आहे तर काय होणार आहे? सचोटी. सचोटी म्हणजे काय आहे? लुच्चेगिरी करणं करणारा कोण असतो रे? हम्म कोण असतो लुच्चेगिरीमध्ये? हम्म खरेपणा आहे. खरे सचोटी म्हणजे खरेपणा म्हणजे काय आहे? चांगला माणूस आहे, लुच्चेगिरी करत नाही. कळलं का रे? त्याला खरेपणा म्हणू शकता किंवा त्याला तुम्ही सचोटी म्हणू शकता पूर्णपणे, किंवा त्याला तुम्ही चांगला सभ्य माणूस म्हणू शकता पूर्णपणे. असा अर्थाने शब्द वापरला गेला आहे सचोटी. हा शब्दाचा काय रे? योग्य विरुद्धार्थी शब्द आहे. पुरोगामीचा विरुद्धार्थी शब्द काय रे? अधोगामी आहे. काय आहे? अधोगामी. बरोबर आहे का? सौम्य, बरोबर आहे? सौम्य आहे. साक्षात, साक्षात आपण काय झालं तुमच्या समोर प्रकट झाला एखादा माणूस पूर्णपणे साक्षात, याचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? प्रकट न होणारा पूर्णपणे म्हणजे साक्षात. त्याच्यामुळे तुम्ही विरुद्धार्थी शब्द साक्षातचा तुम्हाला अर्थ कळला की आपोआप कळायला लागतो पूर्णपणे, कळलं का नाही? मग साक्षात एखादी गोष्ट आपल्याला मिळालेली आहे पूर्णपणे म्हणजे प्रत्यक्षात पूर्णपणे, साक्षात म्हणजे. आणि काय रे, प्रकट नसतं झालेली गोष्ट म्हणजे काय याचा विरुद्धार्थी शब्द तयार होणार आहे. मित्रांनो आपला शब्द पाहिजे होता प्रतारणा म्हणजे लुच्चेगिरी आहे, सचोटी म्हणजे काय रे? खरेपण आहे. हा शब्द आपल्यासाठी महत्वाचा होता बघा. हा शब्द आपण बघितलेला आहे पूर्णपणे. पुढे मराठीचे काही शब्द आहेत, प्रश्न आहेत, ते आपल्याला परत अं, सोडवायचे आहेत. चला बघा बघा रे, काळाने त्याला आमच्यातून हिरावून नेले या वाक्यात तुम्हाला अलंकार ओळखायला आला मित्रांनो. काय रे, अलंकार ओळखायला आला बघा. काळाने त्याला आमच्यातून हिरावून नेले, स्वभावोक्ती अलंकार आहे पर्याय, व्याजस्तुती पर्याय आहे, पर्यायोक्ती पर्याय आहे, अतिशयोक्ती पर्याय आहे. चला एक एक पर्याय आपण बघूया, याचं उत्तर काय होऊ शकतं. काळाने त्याला आमच्यातून हिरावून नेले, हिरावून नेले म्हणले बघा रे बघा. स्वभावोक्ती, स्वभावोक्ती अलंकारामध्ये आहे एखाद्या गोष्टीचं आहे तसं स्वभावाचं ज्या वर्णन केलेलं असतं एखाद्या गोष्टीचं पूर्णपणे. गणपतवाणी बिडी पिताना चावायचा नुसतीच काढी अन म्हणायचा मनाशीच की या जागेवर बांधेन मी माडी. हे गणपतवाण्याचं उदाहरण स्वभावोक्ती अलंकारामध्ये आहे. वरचं उदाहरण इथं होऊ शकत नाही, पर्याय क्रमांक एक येऊ शकत नाही बघा रे. व्यासस्तुती म्हणजे काय रे? व्यासस्तुतीचा अर्थ आहे बघा रे, ए आतून निंदा आहे पण बाहेरून स्तुती आहे, परंतु बाहेर कधी कधी बाहेरून स्तुती असते पण आतून निंदा आहे, किंवा कधी कधी बाहेरून निंदा आहे पण आतून स्तुती आहे. त्यावेळेस व्याज स्तुती अलंकार होतो मित्रा. याच्यामध्ये असं म्हणलं बघा उदाहरणाचं, होती वदनचंद्राचे दर्शनाचे आसती, होती वदन चंद्राच्या. मग आपण ध्यान टाकू, व्यासस्तुती कुठं आहे? वरून स्तुती आहे, मधून निंदा आहे, किंवा निंदा मधून बाहेरून आहे आतून स्तुती आहे, त्याला म्हणायचं व्यासस्तुती. हा पण होऊ शकत नाही. पर्यायुक्त होऊ शकतो अरे पर्यायुक्त अलंकार म्हणजे पर्यायाचा वापर केलाय, म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट सहज सहज शब्दात न सांगता थोडंसं वेगळ्या पद्धतीने सांगितलं. उदाहरणार्थ सांगितलंय, काळाने त्याला आमच्यातून हिरावून नेलं म्हणजे काय रे, तो मृत्युमुखी पावलेला आहे किंवा मेलेला आहे पूर्णपणे. तो सध्या बिनभाड्याच्या खोलीत राहतो म्हणजे तुरुंगात राहतो. वेगळ्या पद्धतीने सांगितलं थोडंसं, त्याला म्हणायचं आहे पर्यायुक्त अलंकार, पर्यायाचा वापर केलाय. अतिशयोक्ती होत नाही, तर अतिशयोक्तीमध्ये एखादी गोष्ट वाजवीपेक्षा जास्त फुगून सांगतात तर अतिशयोक्ती म्हणतात. दमडीचं तेल आणलं, सासूबाईंचं नाणं झालं, मामंजींची दाढी झाली, भाऊजींची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, त्याला लांडोरीचा पाय लागला, त्याचा ओघळ वेशीपर्यंत गेला, त्यात उंट पोहून गेला. म्हणून एवढं शक्य आहे का? शक्य नाही. त्याला म्हणायचं अतिशयोक्ती. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी. अरे मुंगी केवढी, सूर्य केवढा, त्याचा काही अंदाज आहे का नाही पूर्णपणे? असं होऊ शकत नाही पूर्ण. त्याला म्हणायचं अतिशयोक्ती. आपला पर्याय क्रमांक वगैरे पर्यायोक्ती अलंकार आहे, तिसरा पर्याय आहे सी क्रमांकाचा, त्याला म्हणायचं आहे सी क्रमांकाचं उत्तर म्हणजे पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे बघा. पानिपतावर सव्वा लाख बांगडी फुटली या विधानाची शब्दशक्ती ओळखा म्हणजे मित्रांनो. पानिपतावर सव्वा लाख बांगडी फुटली म्हणजे काय रे, मला सांगा. पानिपतावर स्त्रिया गेल्या, सव्वा लाख स्त्रिया गेल्या आणि जाऊन काकडे फुटल्या का? एक दोन तीन, सव्वा लाख बांगड्या फुटल्या का रे? अजिबात नाही, ध्यान ठेवा पूर्णपणे. सव्वा लाख बांगडी फुटली म्हणजे काय रे, ए सव्वा लाख स्त्रियांना काय झाले रे बघा, वैधव्य प्राप्त झाले म्हणजे काय रे, त्यांचे पती मरण पावलेत, म्हणजे त्या पानिपताच्या युद्धामध्ये सव्वा लाख सैनिक मरण पावले आहेत. हे मला सांगा आता, पानिपतावर सव्वा लाख बांगडी फुटली म्हणजे बांगडी फुटणं शक्य आहे का? शक्य शक्य आहे का? नाहीये. म्हणून लक्षण आहे, आणि लक्षणामध्ये कुठले आहे रे बघा रे, ए उपादान शुद्ध लक्षणा किंवा याला अजहल्ला लक्षण असे म्हणतात पूर्णपणे, त्याला म्हणायचं आहे अजहल्ला लक्षणा. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. ही गोष्ट हे शक्य आहे का? हे कसं शक्य आहे? शक्य नाही. म्हणून याला म्हणले बघा उपादान शुद्ध लक्षणा किंवा अजहल्ला लक्षणा, याचं उत्तर आहे अचूक पूर्णपणे. चला पुढचा पर्याय बघूया बघा आपण आता. बघा, शेवटचा प्रश्न आहे, शंभरवा प्रश्न आहे. प्रश्न असा म्हणतोय मित्रांनो पूर्णपणे अयोग्य जोडी ओळखा म्हणलंय. अयोग्य जोडी कोण आहे बघा बघा, प्राचार्य प्राचार्या, बरोबर आहे, काय प्रॉब्लेम नाही. विचारलेलं काय अयोग्य, हंस हंसी बरोबर आहे, उंट सांडणी बरोबर आहे, मोर मोरणी असं नसतंय, मोर लांडोर असते, काय असते रे? लांडोर असते. म्हणजे ही चुकीची जोडी आहे बघा. पर्याय क्रमांक चार तुमचं उत्तर आहे बघा रे, पर्याय क्रमांक अयोग्य जोडीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. अशा प्रकारे मित्रांनो धुळे S R P F चा हा पोलीस भरतीचा पेपर होता. व्यवस्थित प्रश्न मित्रांनो करा. अजून आपले काही जिल्हे बाकी आहेत बघा, ठाण्याचा पेपर बाकी आहे, त्यानंतर पुणे ग्रामीण बाकी आहे, मुंबईचा बाकी आहे मित्रांनो, काही कारागृहचे पेपर बाकी आहेत. ध्यानात ठेवा, प्रश्न पोलीस भरतीमध्ये या वर्षी रिपिटेशनचं प्रमाण खूप वाढलंय. ध्यानात ठेवा, दोन हजार चोवीस मध्ये झालेला पेपरच काही प्रश्न इथे रिपीट आहेत पूर्णपणे. ध्यानात ठेवा रे, इथल्या इथंच रिपीट आहेत पूर्णपणे. दहा तारखेला एक पेपर झालाय, अकरा तारखेमध्ये दोन तीन प्रश्न रिपीट याच्यामध्ये पूर्णपणे. म्हणजे रविवारी एका शनिवारी पेपरमध्येच प्रश्न, रविवारी प्रश्न पेपर आहे, हे ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं मागचे पेपर बघणं खूप गरजेचं आहे. दादा, तुला जर अभ्यास करायचा हवा, म्हणजे तुला जर पास व्हायचं असेल ना, तर तुला मागचे प्रश्न बघणं गरजेचं आहे. कुठले मागचे, भविष्यात काय येणार आहे, मागचे प्रश्न बघितल्यानंतर तुला वेध येतो पूर्णपणे, एक तुला आयडिया येते. त्याच्यामुळे ध्यान ठेव, मागचे प्रश्न बघ, कुठल्या जिल्ह्याला कुठला प्रश्न विचारला आहे, ह्या जिल्ह्यामध्ये काय विचारलंय, मग अजून काय विचारलं जाऊ शकते पूर्णपणे, याचा तुला आवाका घेणं गरजेचं आहे. तू नुसता लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करू नकोस, अभ्यास योग्य दिशेनं कर. तुला पेपर आलेले प्रश्न हे बघणं गरजेचं आहे, सोडवणं गरजेचं आहे. कुठं अडतोस, काय चुकाले आपलं नेमकं पूर्णपणे. आता बघा, ह्याच्यामध्ये शब्दशक्तीवर एक प्रश्न होता जो मिनिट ओरिएंटेड ठरणार आहे. आता बघितलं आपण सव्वा लाख बांगडी फुटली. त्यानंतर वृत्तावर एक प्रश्न होता, विरुद्धार्थी शब्द होते. असे तुम्हाला खोचक खोचक प्रश्न काय तर पाच सहा प्रश्न भेटतात मित्रांनो. तुम्हाला पोलीस मराठीमध्ये मराठीमध्ये पंचवीस पैकी पंचवीस मार्क मिळाले तर तुमची लीड होणार आहे पूर्णपणे. ध्यान ठेवा, इथे एकही प्रश्न चुकता कामा नये, बरोबर प्रश्न सगळे आले पाहिजेत मित्रांनो. ध्यान ठेवा. असंच आपण पुढच्या पेपरच्या विश्लेषणासाठी पुन्हा एकदा भेटूया. तत्पूर्वी धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना पाठवा. धन्यवाद मित्रांनो.